इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन. इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन. योग, प्राणायाम, ध्यान करा, तणावमुक्त व निरोगी जीवन जगा. इचलकरंजी महानगरपालिका आणि आर्ट ऑफ लिव्हिंग इचलकरंजी, कोल्हापूर जिल्हा गुरुप्रसाद योग परिषद इचलकरंजी, पतंजली योग समिती इचलकरंजी, I Am Fit Club Sports and Fitness Studio Ichalkaranji यांच्या वतीने इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिनाचे औचित्य साधून 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन व जागतिक संगीत दिनानिमित्त योग प्रात्यक्षिक व झुंबा डान्सचे आयोजन दिनांक 21 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजता राजाराम स्टेडियम येथे करण्यात आले आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच इचलकरंजी परिसरातील सर्व सामाजिक सेवाभावी संस्था, तरुण मंडळे, माध्यमिक व प्राथमिक महाविद्यालयीन स्तरावरील सर्व शालेय संस्था, शासकीय संस्था यांचा सहभाग असणार आहे. तरी इचलकरंजी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आंतरराष्ट्रीय योग दिन आणि जागतिक संगीत दिन साजरा करण्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी केले आहे. लक्षात ठेवा, शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी सकाळी ठीक 7 वाजता, स्थळ राजाराम स्टेडियम, इचलकरंजी. योग, प्राणायाम, ध्यान करा, तणावमुक्त व निरोगी जीवन जगा. इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी, जनहितार्थ प्रसारित.